ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एस टी प्रवर्गातील आरक्षण मागणीसाठी बंजारा समाज बांधवांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. यवतमाळ जिल्ह्यात बंजारा समाज मोठ्या संख्येने आहे. आता एस टी प्रवर्गातील आरक्षण मागणीसाठी बंजारा समाज एकवटलाय. तेलंगणा, आंध्र प्रदेशात बंजारा समाजाला अनुसूचित जमातीतून आरक्षण मिळते. संस्कृती आणि बोलीभाषा एक आहे. हैदराबाद गॅझेटनुसार राज्यात आरक्षण देण्याच्या मागणीसाठी शेकडोंच्या संख्येने बंजारा समाज बांधव जिल्हाधिकारी कार्यालयात धडकले आणि जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. पाहूया काय आहेत त्यांच्या मागण्या.
आज आम्ही जे यवतमाळ जिल्ह्यामध्ये इथे बंजारा बांधव मोठ्या संख्येमध्ये इथे आम्ही एकत्रित झालेलो आहोत. अनेक दशकापासून असलेली आमची जी मागणी आहे की बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश व्हावा, ही मागणी आमची अनेक दशकापासून चालू आहे. आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये आज सव्वा कोटी बंजारा समाज आहे. पूर्ण संपूर्ण भारतात बघितला तर जवळपास तेरा कोटी बंजारा समाज आहे. तर यामध्ये आणि अतिशय मागासलेला समाज असा आमचा आहे. आजही आमचा समाज ऊसतोड कामगारासाठी, कुठे वीटभट्टी कामगारासाठी जातो आणि रोजगार उपलब्ध नसल्यामुळे आजूबाजूच्या गुजरात, सुरत येथे जातो, मुंबई, पुण्याला येथे जातो. तर आम्हाला जो आमचा हा मागासलेला समाज हा पुढे थोडा आपल्या अ, येण्यासाठी आमचं हे एस टी प्रवर्गामध्ये आरक्षणाची आमची मागणी आहे. जसं हैदराबाद गॅजेटमध्ये आपल्याला लागू झालेलं आहे इतर समाजाला, त्याचप्रमाणे आम्हालासुद्धा बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये अ, आरक्षण मिळायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
मी डॉक्टर महेश चव्हाण.